नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. लाखो पेन्शनधारकांचा अखेर विजय, पेन्शनमध्ये होणार मोठी वाढ, तर शासन निर्णय निर्गमित, उच्च न्यायालयाने दिला दिलासादायक निर्णय. चला तर सविस्तर अपडेट पाहूया. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पाहावा, जेणेकरून आपणास सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. आणि चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. उच्च न्यायालयाने अलीकडेच दिलेला एक महत्त्वपूर्ण निर्णय आता हजारो निवृत्ती वेतनधारकांसाठी दिलासादायक ठरणार आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार पेन्शन कम्युटेशनची वसुली आता 11 वर्ष आणि 3 महिन्यानंतर थांबवण्यात यावी, असा महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय देण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे आता पेन्शनधारकांना त्यांचा योग्य हक्क वेळेत मिळण्याचा मार्गही मोकळा झालेला असून अनेकांना आत्तापर्यंत दरमहा होणाऱ्या वसुलीचा आर्थिक ताण जो जाणवत होता तो आता कमी होणार आहे. शासनाने या निर्णयाची तत्काळ नोंद घेऊन त्याची अंमलबजावणी करावी, असेही आदेशात म्हटलेले आहे. पेन्शन कम्युटेशन नियमानुसार कपात ही 15 वर्षापर्यंत चालू राहत होती. मात्र न्यायालयाच्या अलीकडील निरीक्षणानुसार ही वसुली प्रत्यक्षात केवळ 11 वर्ष 3 महिन्यात पूर्ण होते. त्यामुळे त्यानंतरही कपात सुरू ठेवणे हे अन्यायकारक मानले गेले आणि या निर्णयामुळे आता अनेक पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. उच्च न्यायालयाच्या अलीकडील निर्णयामुळे आता पेन्शनधारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळालेला आहे. या निर्णयानुसार आता पेन्शन कम्युटेशनची वसुली 11 वर्ष 3 महिन्यानंतर थांबवली जाणार आहे, ज्यामुळे आता निवृत्त कर्मचाऱ्यांच्या मासिक पेन्शनमध्ये थेट वाढ होणार आहे. न्यायालयाच्या या आदेशाने पेन्शनधारकांच्या हक्कांची रक्कम आता वेळेत मिळण्याची हमी निर्माण झालेली आहे.